हॅलो फ्रेंड्स, चला तर आपण आज बघूयात मस्तपैकी अशी भन्नाट अशी चव असलेली आलू मटर भाजी. तर मी इथे मस्तपैकी आलू स्वच्छ करून घेतलेले आहे. ते आपल्याला आता कुकरमध्ये लावायचे आहेत. आलू शिजून घ्यायचे आहेत पहिले. तर आपल्याला पाणी घालून थोडंसं 5 ते 10 मिनिट थोडंसं शिजून घेतलेले आहेत आलू. आणि त्यासाठी लागणारे साहित्य लसूण, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि हिरवी वाटाणे, आपली शेतातील मस्तपैकी शेंगा आलेल्या त्यातील वाटाणे घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी आलू हे शिजून झालेले आहेत. तर याची आता आपल्याला थोडीशी सालपट काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आलूचे सालपट काढून घेतलेले आहेत. खूप मस्तपैकी असे आलू शिजून झालेले आहेत. तर ही आलूची ग्रेव्ही मस्त भाजी बनते. खूप मस्त घरगुती पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. तर ही आलूची ग्रेव्ही बनवण्यासाठी तर मी इथे तेल तापवलेलं आहे कढईमध्ये आणि त्यासाठी त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. त्यानंतर लसूण आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर थोडंसं जिरेपूड टाकायची आहे. लसूण बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा लालसर झालेला आहे. तर आलू मटरची भाजी अगदी पनीरवाणी लागते. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. मुलांना पण खूप आवडते आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेली आहे. घरगुती पद्धत वापरलेली आहे. कांदा थोडासा टाकायचा आहे आपल्याला, जास्त पण घालायचं नाही, कारण जास्त घातला तर थोडंसं गुळमट भाजी लागू शकते त्यामुळे. तर जिरे घातलेले आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं मिरची पावडर घालायचं आहे चवीनुसार आपल्या. तर आम्ही थोडंसं तिखटच खातो, त्यामुळे तिखट जास्त घातलेलं आहे. नंतर कोथिंबीर घालायची आहे आणि आपले जी मटर आहे हिरवीगार ते टाकलेलं आहे यामध्ये. नंतर मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडासा काळा मसाला पण घालायचा आहे आपला घरगुती बनवलेला. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी अशी ग्रेव्ही बनवायची स्टार्टिंगला. आणि का थोडंसं तीळ कराळाचं जी पूड आहे ती पण टाकू शकता तुम्ही असेल तर, आम्ही पण वापरतो. तर नंतर आपण जे बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो आहे तो पण घालायचा आणि परतून घ्यायचं ग्रेव्हीला थोडंसं. आणि नंतर आपण जी बारीक केलेली आलूची पेस्ट होती ती घालायची आणि थोडंसं परतून घ्यायचं त्याला पूर्णपैकी. आणि नंतर आपल्याला पाणी थोडं थोडं घालायचं आहे. तर हे परतून घेतलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली ग्रेव्ही बनलेली आहे आलू मटरची. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं आता पाणी घालून त्याला उकळी येऊ द्यायचं आहे. तर उकळी आली तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा तवंग आलेला आहे तेलाचा भाजीवरती आणि उकळी पण आली आहे आणि आपली भाजी मस्तपैकी रेडी झाली आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. Thank.